नमस्कार. गोमातांचे आपले हे लाडके बछडे आणि आपल्या सगळ्यांचे जणू फ्रेंड्स नवीन छान छान जागेमध्ये आलेले आहेत. <clears throat> या नवीन जागेमध्ये एक छान बोधकथा. नमस्कार, मी सचिन शेठ, Sheth Goshala, Ratnagiri मंडणगडमधून तुमच्या आवडत्या. एक होते पंडितजी आणि त्यांना दररोज दूध लागत असे आणि त्यांच्या गावाच्या बाजूला एक छान नदी होती, मोठी नदी होती, गंगा नदीचंच पात्र त्याची जात होतं आणि पलीकडे ती दूधवाली राहायची, गवळीण होती दूधवाली. ती दररोज न चुकता दूध काढायची सकाळी आणि गावामध्ये घेऊन यायची, पंडितजींना दूध घालायची. पण ती कितीही लवकर निघाली, आवरलं तरी यायला उशीर व्हायचा. पंडितजी रागवायचे. एकदा ते म्हटले, काय तुझं आहे का दररोज दररोज तू उशिरा येतेस या ठिकाणी? ते म्हटले, मी काय करणार, मी तर लवकर निघते, परंतु तो जो नावाडी आहे ना त्याच्या वेळेचा काही भरोसा नाही, त्याचं जसं मर्जी लागेल तसा तो येतो आणि त्याच्यामुळे मला दूध घालायला उशीर होतो. पंडितजी म्हटले, काय तू साधी गंगा नदी पार करायला तुला त्रास होतो? अगं भवसागरसुद्धा त्या रामाच्या नामाने पार होतो. अनेक जण एवढं मोठं जीवन, त्याला म्हणतात भवसागर, तो रामनामाच्या जीवावर पार करतात. तू साधं एवढंसं पात्र नाही पार करू शकत. गवळणीने ते ऐकलं, साधीभोळी होती, हां, दररोज काही ना चरायला नेत असे, त्यांना वेळच्या वेळ आणत असे, त्यांना खाऊ घालून मग स्वतः जेवत असे. खूप भक्ती होती तिची गोमातांवर आणि अतिशय श्रद्धाळू होती, विश्वास ठेवणार होती. तिला पंडितजींचं म्हणणं पटलं. अरे बापरे, म्हटलं हे तर खरंच आहे, रामनामाच्या जोरावर सगळे काही प्रश्न सुटू शकतात. पंडितजी तर म्हणतात की भवसागर रामनाम घेतल्यावर पार होऊ शकतं, तशीच नदी पण होऊ शकते. मी कधी रामाचं नावच नाही घेतलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी दुधाची किटली हातामध्ये घेतली आणि हळूहळू हळू चालत ती आली नदीपर्यंत. नावाडी नव्हता, होडी नव्हती, पण आता तिच्या मनामध्ये विश्वास होता, आत्मविश्वास होता, विश्वास होता, श्रद्धा होती की पलीकडे आपण आरामात जाऊ शकतो. तर जीवन सागर अख्खा भवसागर पार करू शकतो आपण फक्त आणि फक्त रामनामाच्या जोरावर, नावावर. तर तेच रामनाम मी अखंड घेतलं तर नदी किती मोठी पटकन जाईन. पाण्यात उतरली, राम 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 जप सुरू केला, बोलता बोलता ती नदी पार झाली पाण्यावर चालत चालत. तिला काहीच आश्चर्य वाटलं नाही. म्हणजे पंडितजींनी सांगितलं होतं, जर आधी सांगितलं असतं तर मी आधीच ऐकलं असतं. दूध दिलं, कुणालाच काही तिने विशेष सांगितलं नाही, तिलाही विशेष काही वाटलं नाही. येताना तिला परत होडी मिळाली, होडीत बसून पलीकडे आली. परत दुसऱ्या दिवशी गेली, होडी नव्हती. परत राम नाम घेत ती नदीत पाय ठेवला. तिला कॉन्फिडन्स होता, खात्री होती, ती आली पलीकडे चालत चालत.
असे काही दिवस गेले. एकदा पंडितजी म्हटले, अगं झालंय तरी काय सध्या, तू एकदम करेक्ट वेळेमध्ये येतेस, अजिबात उशीर करत नाहीस. ते म्हटले, अरे पंडितजी तुम्ही सांगितलं तसंच केलं. काय केलं पंडितजी म्हणाले, तुम्ही मला म्हणाला होतात ना की रामाचं नाव घेतल्यावर भवसागरसुद्धा पार होतो, इथे एवढंसं नदी पार करायला काय, तर मी आता राम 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 असं म्हणणं सुरू करते आणि बोलता बोलता नदी पार करून येते, माझ्या पायाला पाणी लागत सुद्धा नाही पंडितजी. तुमचं म्हणणं जर आधी मी विचारलं असतं तर किती बरं झालं असतं, तुम्हाला त्रास नसता झाला, दूध उशिरा मिळालं तुम्हाला, असं कधी झालं नसतं. पंडितजींना आश्चर्य वाटलं, पण त्यांनी ते बोलून नाही दाखवलं. खरं ते खूप बुचकळ्यातच पडलेले होते. ते म्हटले, ठीक आहे, तुझं तर आवरलं का? म्हटले, नाही, अजून एक दोन ठिकाण तू दूध द्यायचं आहे, ते झालं की माझं आवरेल. मग ठीक आहे, ते म्हणाले, मी तुझ्यासोबत येतो, आपण दोघंही एकत्र जाऊया. आणि ते दोघंही एकत्र थोड्या वेळाने निघाले, नदीवर आले. ही जी गवळण होती ती बघता बघता पात्रामध्ये पाय टाकले, सप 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 चालायला लागली. तर पंडितजी आले, ते बघत होते, राम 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 ती बोलतीये. ह्यांनी सुरू केलं राम राम. पात्रात पाय ठेवला. सुरुवातीला काही किरकोळ पात्र होतं, जेमतेम पाणी होतं, तरीही यांनी आपलं जे धोतर होतं ते वर खेचलं. गवळणीने मागेळून बघितलं, पंडितजी धोतर वर खेचताय, तिघे थांबली नाही, पुढे गेली आणि अजून धोतर वर खेचलं, जपून पाय टाकायला लागले. बघता बघता तोल जायला लागला. गवळीण बरीच पुढे गेलेली, सत मागेळून बघितलं तर गटांगळ्या खात्यात पंडितजी. म्हणजे झालं काय, काय झालं, पडताय कसे काय? तर ते एकदमच गडबडले आणि मग परत मागे आले धावत तीरावर पहिल्या आणि म्हटले, अगो. आणि तेवढ्यात ती म्हटली, पंडितजी तुम्हाला कसं काय जमेल? अतिशय साधी भोळी, व्यावहारिक जगातली अडाणी ती पटकन बोलून गेली, पंडितजी तुम्ही येऊ शकत नाही मला लगेच कळलं होतं. कसं काय? कारण तुम्ही पाण्यात पाय टाकल्यानंतर रामाचं नाव घेतलं, परंतु तुम्ही धोतर वर घेतलं. मी त्याच वेळी म्हटले, पंडितजींची विश्वास अजिबात नाहीये माझ्या रामरायावर. जर रामरायावर विश्वास असता तर तुम्ही धोतर वर का घेतलं असतं? धोतर भिजूच शकत नाही. आपली कथा खरं तर इथेच संपते. विश्वास आणि श्रद्धा याच्या जोरावर जशी गवळीण पार झाली नदीच्या, हा भवसागर सुद्धा केवळ आणि केवळ विश्वास आणि श्रद्धेच्या जोरावर दूर करू शकतो. पंडितजी नुसते पोपटगिरी करत होते. अनेक धर्ममार्तंड तथाकथित पंडित हे केवळ पोपट असतात, पोपट.
पाठांतराने धर्म नाही निर्माण होत, धर्म जागा होतो मनातून, शुद्ध भावनेतून. आपण सगळेजण आपापल्या परीने शुद्ध विचारांचेच राहूया आणि खऱ्या अर्थाने भवसागर पार करूया. या गोमातांचं प्रेम हे असं सगळं करायला उद्युक्त करत असतं. नमस्कार, जय गोमाता, वंदे मातरम. Sheth Goshala, रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ.